नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे, आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप पौष्टिक असणारे दुधी भोपळ्याचे आप्पे. तुम्हाला सुद्धा हे दुधी भोपळ्याचे पौष्टिक आप्पे जर करायचे असतील तर ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दही, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, छोटासा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा हरभरा डाळ, चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हिंग, थोडीशी हळद आणि थोडासा बेकिंग सोडा, जो खाण्याचा सोडा असतो तो घ्यायचा आहे किंवा इनो घेतला तरी सुद्धा चालेल, आणि 3 ते 4 चमचे तेल लागेल. या ठिकाणी मी दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मध्यभागी कट करून घ्यायचा, म्हणजे याची साल व्यवस्थितरित्या काढता येते. त्याच्या शेंड्याकडचा पण भाग थोडासा कट करून घ्यायचा आणि याची साल काढून घ्यायची आहे. साल याची अगदी सहजरित्या निघली जाते, जास्त जाड वगैरे साल अजिबात नसते. तुम्ही साल काढून किसून घेतला तरी सुद्धा चालेल. या ठिकाणी मी त्याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारचे दुधीचे आप्पे तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात आणि मुख्य म्हणजे लहान मुलं काय मोठ्या माणसांच्या सुद्धा लक्षात येत नाही की हे दुधीपासून बनवलेले आहेत. चवीला तर खूप जबरदस्त लागतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. हे असे दुधीचे छोटे छोटे काप करून मी एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता हे दुधीचे काप केलेले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. यामध्येच आता 1 वाटी रवा घालायचा. रवा तुमच्याकडे बारीक मोठा कोणता असेल तो घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही घालायचं. त्यामध्येच कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्त्याची पाने देखील खूप पौष्टिक आहेत आपल्या शरीरासाठी. आलं आणि लसूण, कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ यामध्येच घालून घ्यायचं. झाकण लावायचं आणि हे आता मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. पाणी घालण्याची गरज अजिबात लागत नाही, पण जरी वाटलं तुम्हाला तर अगदी 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालू शकता यामध्ये. हे पहा, एकदम छान असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, जास्त घट्ट नाही किंवा एकदमही सैलसर नाही, मध्यम असं हे बॅटर तयार झालेलं आहे. यासाठी आता फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, थोडासा हिंग, हळद पाव चमचा, हे सर्व टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. एकदम मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. तयार फोडणी आता जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्यावरती ओतायचं. पाहू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या फोडणीमुळे तर जबरदस्त लागतात आप्पे. ही स्टेप अजिबात तुम्ही चुकवू नका. यानंतर यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि थोडंसं यावरती पाणी ओतायचं तो ॲक्टिव्ह होण्यासाठी, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खाण्याचा सोडा टाकल्याबरोबर पहा पीठ एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. आता आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. या ठिकाणी मी बिडाचं आप्पे पात्र वापरलेलं आहे, तुमच्याकडे कोणतं असेल ते तुम्ही वापरू शकता. ब्रशच्या साहाय्याने तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे आप्पे जास्त चिकटणार नाहीत खाली. व्यवस्थित असं तेल लावून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तीळ टाकायचे, त्यामुळे आप्पे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. यामध्ये आता आप्पेचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण यामध्ये सोडायचं. आप्पेचं मिश्रण सोडत असताना लक्षात ठेवायचं, जो मध्यभागी जो आप्पेचा साचा असतो त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी हे मिश्रण टाकायचं, कारण मध्यभागी जास्त हीट लागत असल्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. झाकण लावायचं आणि 3 ते 4 मिनिट एका बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता थोडंसं यामध्ये तेल सोडायचं, म्हणजे आप्पे लगेच सहजरित्या निघले जातात. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आता हे आप्पे पलटी करायचे आहेत. पाहू शकता रंग सुद्धा किती सुरेख आलेला आहे, दिसायलाच एवढे छान दिसतायत आप्पे, चवीला सुद्धा खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात. हे अशा प्रकारे सर्व आप्पे हे पलटी करून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजले जातात. बिडाच्या आप्पे पात्रात केलेले आप्पे खरंच चवीला खूप जबरदस्त लागतात. हे दोन्ही बाजूनी सुद्धा पहा छान असे भाजले गेलेले आहेत, टम्म फुगलेले आहेत, दिसायला एवढे जबरदस्त दिसतायत ना, चवीला सुद्धा त्याहून अप्रतिम लागतात. दोन्ही बाजूने असे खमंग भाजून झाले की कोणत्याही चटणी सोबत किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खायला घेऊ शकता.
तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे पौष्टिक दुधी भोपळ्याचे आप्पे नक्की करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन पौष्टिक रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.